हॅलो आणि स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज तुम्हाला मी दाखवेल माझ्या आईच्या इथलं पूर्ण काम, कारण आज त्याचा शेवट आहे आणि आम्ही तिथेच आता जेवण करायला चाललो. आमचा सोमवार आहे, पण एक ते दीड वाजता आमचं जेवण होईल. आज ठरवलं की आज दुपारीच उपवास सोडायचा आणि संध्याकाळी फराळ वगैरे करायचा, त्यामुळे आम्ही चाललोय आणि तयार होतोय. इकडे राया पण तयार झालेला आहे. हॅलो कर. आणि इकडे सह्याद्री, सह्याद्री कुठे गेली? सह्याद्री गेली बाहेर. ज्ञाना तयार होतोय. चला मग भेटूया आपण आईच्या ठिकाणीच आता, आणि किंवा जाताना पण मी थोडंफार तुम्हाला दाखवेन. आणि माझा ह्याच्या आधीचा जर व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आळंदीच्या यात्रेचा मी व्हिडिओ बनवलेला आहे, नक्की बघा.
आई
मन नक्की बघा व्हिडिओ.
नक्की पकडलेलं.
आम्ही यात्रा केली
आम्ही आता केली.
आळंदीच्या यात्रेला, नक्की या.
आणि नक्की या.
तू काय घेतलं यात्रेत?
कोणते
ते घेतलं. ते कसं फिरतं दाखव ना,
कोण कोण
मी करून दाखवते. हं तुटलं रे.
तुटलं नाही निघालं.
बघा आता राया हातावर करून दाखवते ना. हात असा स्ट्रेट कर. अरे पॅन्ट घाल म्हणून सह्याद्रीला. कोण का? आणि मी आळंदी यात्रेतून काय काय खरेदी केले ना, मी याचा एक व्हिडिओ बनवणारच आहे, तो पण नक्की बघा. आणि चॅनलला सब सबस्क्राईब जर केलं नसेल तर नक्की करा, कारण बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ आले की तुम्हाला लगेचच कळतील. आणि मी आता इथे आळंदीला शिफ्ट झालेली आहे आणि माझ्या रूमचं काम, म्हणजे मी आईच्या इथे राहणार आहे, त्या रू ती रूम पण तुम्हाला दाखवेल आणि त्यात मी थोडेफार चेंज करते ते पण तुम्हाला नक्कीच दाखवेल त्या व्हिडिओमधून, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करा. ती जी चपात्या भाजते ना पहिलीवाली महिला, ती माझी आई आहे. तुम्ही याच्या आधी बघितलीच असेल व्हिडिओजमध्ये. आणि या बाकीच्या बायका आहेत, त्या चपात्या करतायत आणि सगळेजण भाजतात. आई नुसती कामालाच नाही तर सगळं ऑब्झर्वेशन करायला पण आहे. आणि इकडे जे आहे ते जेवण वाढायला आहे आणि खूप स्वच्छता ठेवतात, खूप पब्लिक जेवत असते इथे. आणि या बायका ज्या आहेत त्या वाढायला असतात, म्हणजे इथून काउंटर आहे. ही माझी छोटी वहिनी आणि ती तिचीच वहिनी आहे जी शेजारी उभी आहे. हे काउंटर आहे जेणेकरून तिथं भरून बादल्या वगैरे ठेवतात, जे काय स्वयंपाक असेल ते सगळं ठेवतात आणि पुढे इथे वाढतात. आणि हा जो बसलेला आहे समोरचा मुलगा, तो आहे वहिनीचा भाऊ, म्हणजे हाच तो. तो दाखवते की माऊलींच्या इथे फुलांचा वर्षाव झाला ते दाखवते, म्हणजे समाधी सोहळ्याच्या वेळेस जे हेलिकॉप्टरने फुलं टाकली ते दाखवत होता. बघू शकता कमीत कमी हजार पाचशे लोक इथे ह्या ठिकाणी जेवण करतात, पण तरी स्वच्छता बघा कशी क ठेवतात इथे.
आणि काही एम आय टी कॉलेजचे मुलं पण येतात वाढू लागायला, कारण खूप गर्दी पडते, त्यामुळे वाढायला कमी पडतात किती जरी बायका असल्या तरी. मी याच्या अगोदरची एक पंगत वाढली आहे, जे काय मी शूट करू शकले नाही.
माझं पेटपूजा झाली, मी जाते आता. हाय, आम्ही जेवायचे राहिलो ना. तुम्ही जेवा, उपाशी राहा, आम्ही चाललो. हे ही पोरगी थाळीची आहे बघा.
आणि माझी लेकरं उपाशी राहिले.
मी दिसणार ना, मी दिसणार ना.
माझी लेकरं जेवून जा.
हा हा.
ह्या सगळ्यांना माझ्या व्हिडिओमध्ये यायचं होतं, त्यामुळे त्यांना मी सगळ्यांना घेतलं. आणि इथं नंतर आम्ही निघालो होतो आणि तिथे थोडेफार पोलीस होते, ते रा राया आणि सह्याद्रीला मस्तपैकी बोलले. त्यानंतर आम्ही इथं व्हिडिओबद्दल बोलत होतो, जेणेकरून व जे मी यूट्यूबला व्हिडिओ टाकते ना त्याबद्दल बोलत होते की व्ह्यू कमी येतात वगैरे. म्हणलं आपली ही तर सुरुवात आहे म्हणलं. आणि तेच सांगत होते की सगळ्यांना सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला खूप छान माझे व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. बघू शकता इंद्रायणीच्या कडीला किती गर्दी आहे आणि किती सारे लोक आहेत. त्यानंतर आम्हाला चालत जायचं होतं, आम्ही गाडी पार्क थोडी लांब केली होती आणि इथे पण पोलीस होते, ते रायांश आणि सह्याद्रीला बोलत होते.
गाडी कुठे आहे आपली? पुढं बघ, पुढं बघ सो.
आणि जत्रा तर तुम्ही बघू शकता आणि याच्या आधी पण मी तुम्हाला जत्रा दाखवलीच आहे, पण आम्ही रोज या जत्रेत येतो, रोज काही निमित्त तर निघतं बाहेर येण्याचं, त्यामुळे ही जत्रा आम्हाला बघावी लागते रोज रोज. इथे आमच्या दोघांचं बोलणं सुरू होतं की मी त्यांना म्हणत होते मला एक स्वेटर घेऊन द्या, पण ते म्हणत होते की दोन स्वेटर घरामध्ये आहेत. मी म्हणलं त्यातलंच एक स्वेटर मी आत्यांना दिले, म्हणजेच त्यांच्या आईंना दिले हेच सांगत होते, पण ते म्हणत घ्यायलाच तयार नव्हते स्वेटर. शेवटी मला त्यांनी स्वेटर घेतलंच नाही, पण मी ठरवलं होतं आज स्वेटर घ्यायचंच, त्यामुळे संध्याकाळी मी स्वेटर घ्यायला आले होते.
बडा ये इकडे, हात धर. ताई, ते टिकाय लावायचं आहे का चंद्रकोर लावायचे? हात काढ, हात काढ. हा, घेऊ घेऊ. कितीला आहे ते पोस्टर? तीसला एक, पन्नासला दोन, शंभरचे पाच द्या की. स्वस्त भेटले पाच. उतरायचंय त्याला. बरं आहे जगू, तीसला एक भेटत असं. चला, त्याला घ्या पुढं.
इथे रायांशला घ्यायचा होता चंद्रकोर टीका लावायचा जो असतो ना छाप, तो घ्यायचा होता, पण मला काय भेटला नाही. म्हणलं नंतर बघू बाळा आपण घेऊ. आणि इथे ए बी सी डीचे काही मी पोस्टर घेतले होते, जेणेकरून आता सह्याद्रीला उपयोगी येतील, रायांशला तर झालं आता. दुपारी आल्यानंतर दोघी मायले की आम्ही खूप छान झोप घेतली. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच खूप thank you.
अजून तू झोपते एकटी? मी जाऊ?
आणि ते सह्याद्री बघा कशी झोपा म्हणते, आता नवीन नवीन एक एक शब्द शोधते.
बाय. जाऊ
तर चला तर मग असंच असंच नवीन एका व्हिडिओमध्ये भेटूया.
मग, मी पण झोपू? कुठे झोपू? तुझ्यापाशी.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
म्हण आईला म्हण झोपा म्हण. झोपा. Good night.
भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
गुड नाईट आहे आता.
चलो बाय.
हा, गुड नाईट आहे. नाही, बाय कर.